वाढत्या थंडीमुळे प्रवाशांना सुरक्षित पोहोचवणारे एसटीचे चालक वाहक मात्र स्वतः गोठवणाऱ्या थंडीत बसच्या सीटवर रात्र जागवत आहेत. राज्यातील अनेक ग्रामीण भागांना जोडणाऱ्या एसटी बसेस रात्री मुक्कामी खेड्यामध्ये थांबतात. दिवसभर प्रवाशांना सुरक्षितपणे पोहोचवून झाल्यावर हे चालक व वाहक पुन्हा पहाटे दुसऱ्या फेऱ्यांसाठी सज्ज होतात. मात्र त्यांना योग्य निवासाची कोणतीही सुविधा नसल्याने त्यांना बसमध्येच रात्र काढावी लागते आणि दरम्यान सध्या वाढलेली कडाक्याची थंडी त्यांना त्रासात आणखीच भर टाकते. सीटवर पडलेल्या पातळ गादीसारखे कव्हर, अंगावर एक चादर आणि बाहेर थंडीचा चिरकणारा स्पर्श, ही परिस्थिती पाहून कोणालाही प्रश्न पडेल, हेच का आपल्या राज्याच्या बस सेवेचा कणा असलेले कर्मचाऱ्यांचे वास्तव? डोंगरदऱ्यामध्ये आणि ग्रामीण भागात तापमान सतत घसरत आहे. सकाळी 5 वाजता बस सुरू करायची, मग मागची रात्र थरथरत काढलेले, त्यामुळे चालक वाहकांचे शारीरिक थकवा वाढतो. याचा थेट परिणाम बस सेवेच्या वेगावर आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेवर होऊ शकतो. याच बसेसवर सकाळी विद्यार्थ्यांचा, कामगारांचा आणि रोजंदारी करणाऱ्या प्रवास अवलंबून असतो. चालक वाहक नीट झोपलेच नाहीत तर बस वेळेवर धावणार कशी? गावोगावी एसटीची ही परिस्थिती पाहून स्थानिक नागरिक विचारत आहेत, बसेस आपल्या गावात मुक्कामी येतात, मग अत्यावश्यक सोयी देणे ही गावाची नैतिक जबाबदारी नाही का? समस्या दूर करण्यासाठी आता मागणी पुढे येत आहे की मुक्कामी येणाऱ्या बसेसची व्यवस्था संबंधित गावातील ग्रामपंचायतींनी करावी. स्वच्छ निवासस्थान, स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी आणि सुरक्षित विश्रांती अशी मूलभूत सोय झाली तर चालक वाहकांना थंडीपासूनही बचाव होईल आणि ते अधिक सक्षमपणे सेवा देऊ शकतील. स्थानिक ग्रामपंचायती, सामाजिक संस्था आणि नागरिकांनी पुढाकार घेऊन मुक्कामी येणाऱ्या एसटी चालक वाहकांसाठी तातडीने निवास, उबदार व्यवस्था आणि मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी सर्व स्तरातून मागणी होत आहे. कारण सुरक्षित प्रवासासाठी सुरक्षित आणि उबदार विश्रांतीचीही तितकीच आवश्यकता आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी NPC मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.